नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या महिलेचे चॅट्स आणि रिलेशनशिपचे पुरावे सापडले तर कायद्याने हे आत्महत्येच्या जबाबदारीतून नवऱ्याला मोकळं करू शकतं का? काय ॲडव्होकेट विपुल दुशिंग अशा पुराव्यांचा वापर करून वैष्णवी हगवणेच्या पतीला निर्दोष मुक्तता करू शकतात का? काय सांगतो भारतीय कायदा या विषयाबद्दल? आत्महत्या जर रिलेशनशिपमुळे झाली तर नवऱ्याचं यामध्ये काय चुकलं? जर प्रत्यक्ष व्हिडिओ आणि चॅट्स कोर्टात सादर झाले तर ॲडव्होकेट विपुल दुशिंग त्यांचा वापर कसा करतील? तिचे विवाहबाह्य संबंध खरे ठर ठरले तर कायदेशीरदृष्ट्या त्याचा काय परिणाम होतो? हा खटला मानसिक छळ आहे की पती निर्दोष आहे याचा निर्णय कसा काय होऊ शकतो? या सर्व प्रश्नाची उत्तरे कायदे, न्यायालयीन दृष्टिकोन आणि महत्त्वाचे आधीचे निकाल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पुण्याच्या वैष्णवी हगवणेचे प्रकरण तुम्हाला माहिती आहे आणि माझ्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये मी ते एक्सप्लेन केले ॲडव्होकेट यांचे कर्तव्य काय. तर आता आपण डायरेक्ट कायदेशीर दृष्टिकोन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारताच्या फौजदारी कायद्यानुसार आत्महत्येस प्रवृत्त करणे म्हणजेच I P C section तीनशे सहा अगोदरचं कलम आपण इथे रेफर करणार आहोत, कारण हे समाजामध्ये समजण्यासाठी सोपं जातं. कारण आता दोन हजार तेवीसमध्ये नवीन भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन लॉज नवीन पार्लमेंटने आता पास केलेले आहेत आणि ते लागू पण झाले. पण आपण या व्हिडिओमध्ये जुने कायदे रेफर करूया, कारण समजण्यासाठी ते आपल्याला सोपं जाईल. तर I P C section three zero six अंतर्गत गुन्हा आहे, पण कोर्टात दोष सिद्ध करण्यासाठी काही बाबी महत्त्वाच्या आहेत. मृत व्यक्तीने आत्महत्या करण्यास कोणतेही थेट धमकी दिली आहे का? मानसिक छळ सतत आणि पुराव्यानिशी सिद्ध झाले का? आत्महत्येआधी चिठ्ठी, चॅट किंवा इतर पुरावे काय सांगतात? जर पतीने छळ केल्याचे स्पष्ट पुरावे नसेल तर न्यायालय त्याला दोषी ठरवत नाहीत. आणि याच ठिकाणी ॲडव्होकेट दुशिंग यांनी मांडलेला मुद्दा महत्त्वाचा ठरतो आणि तो म्हणजे असा आहे की वैष्णवी हगवणे विवाहबाह्य संबंधात होती आणि त्या संबंधाने चॅट्स, फोटो, व्हिडिओज इत्यादी पुरावे पोलिसांकडे जमा आहेत. जर हे पुरावे कोर्टात मान्य झाले तर त्यातून हे सूचित होऊ शकते की ती स्वतः मानसिक दडपणाखाली होती, अपराध भावनेतून आत्महत्या केली असू शकते. नवऱ्याच्या छळाऐवजी संबंध उजेडात येणे हे कारण ठरवले जाऊ शकते. ही बाजू कोर्टात मांडल्यास नवऱ्याविरुद्ध छळाचा आरोप कमकुवत होतो. विवाहबाह्य संबंध स्वतः गुन्हा नाही. दोन हजार अठराला Joseph Shine versus Union of India supreme कोर्टाच्या निकालात कोर्टाने I P C section four ninety seven रद्द केलं. पण जर संबंधामुळे कुटुंबात ताणतणाव निर्माण झाला आणि आत्महत्येचे कारण ठरत असेल तर त्याचा वापर आरोपीच्या निर्दोषतेसाठी होऊ शकतो. दुसरा एक न्यायनिवाडा Gurucharan Singh versus state of Punjab दोन हजार सतराचं हे प्रकरण आहे.
फक्त ताण असल्याने I P C section three zero six लागणार नाही. जोपर्यंत आत्महत्येसाठी थेट कारण नसेल तर स्पष्ट मानसिक दबाव असल्याचे सिद्ध होत नाही. व्हिडिओ, चॅट, कॉल रेकॉर्डिंग यांचा वापर कोर्टात साक्ष म्हणून होतो, पण त्यासाठी त्याची सत्यता डिजिटल पुरावा म्हणून सिद्ध व्हावी लागते. Indian Evidence Act section sixty five B असं सांगतं की कोणत्याही छेडछाडीविना सत्य आणि वेळेसह सादर होणं गरजेचं आहे. दोघांचे संवाद आत्महत्येसाठी थेट संबंध दर्शवतात का, हेही महत्त्वाचं ठरतं. जर चॅटमध्ये वैष्णवीनं व्यक्त केलं असेल की ती अपराधगंडात आहे, तिला भीती वाटते की संबंध उघड झाल्यास बदनामी होईल किंवा तिच्या नवऱ्याला याचा त्रास होईल, तर हे हत्येचं प्रमुख कारण ठरू शकतं. त्यामुळे ॲडव्होकेट दुशिंग यांचा मुद्दा हा आहे की तिच्या स्वतःच्या निवडी आणि त्यातील गुंतागुंत यामुळे ती आत्महत्या करायला प्रवृत्त झाली, ना की तिच्या पतीने तिला छळले. आपल्याकडे बायको मेली तर नवरा दोषी ही मानसिकता आहे, पण कोर्ट हे भावना नव्हे तर पुराव्यावर चालतं. विवाहबाह्य संबंध समाजात अजूनही वर्ज्य मानलं जातं, पण ते फौजदारी गुन्हा नसला त्या अनुषंगाने जर ती स्वतःच मानसिक अस्थिरतेत गेली असेल तर तिच्या मृत्यूस पती जबाबदार नाही असं कोर्ट मानू शकतं. इंडियन पिनल कोड तीनशे सहा आत्म प्रवृत्त करणे जर थेट किंवा सतत मानसिक छळ सिद्ध झाला तरच लागतो. Indian Evidence Act section sixty five B digital पुरावे फक्त ओरिजिनल सर्टिफाईड कॉपी मान्य. Presumption against accused, suicide note किंवा चॅट स्पष्ट सांगतात का? न्यायनिवाडा Bhupendra versus State of M P दोन हजार बावीसमध्ये न्यायालयानं असं सांगितलं, सुसाईड नोट नसल्यास फक्त तक्रारीवर आरोपी दोषी धरता येणार नाही. मद्रास हायकोर्टाने दोन हजार एकोणीसमध्ये असं सांगितलं, जर महिला मानसिकदृष्ट्या अस्थिर असेल आणि तिचे निर्णय तिच्या वैयक्तिक गुंतागुंतीमुळे असतील तर पतीला दोषी धरू शकत नाही. मग जर कोर्टात हे चॅट्स आणि व्हिडिओ सबळ पुरावे म्हणून सादर झाले, जर हे स्पष्ट झालं वैष्णवीच्या मानसिक तणावामागे तिच्या स्वतःच्याच निवडी, अपराधगंड आणि सामाजिक भीती असेल, तर कोर्ट ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांच्या मांडणीला मान्यता देऊ शकतं आणि तिच्या नवऱ्याला निर्दोष ठरवू शकतं. मित्रांनो, कोणत्याही प्रकरणात भावना हे पुरावे नसतात, कोर्ट पुराव्यानुसार निर्णय घेत असतं आणि त्या दृष्टीने ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांचा बचाव कायदेशीरदृष्ट्या सबळ आहे का हे फक्त कोर्टच ठरवू शकतं. तर विवाहबाह्य संबंध गुन्हा नाही, पण त्याचे सामाजिक आणि मानसिक परिणाम गंभीर असतात. आत्महत्येप्रकरणी पतीला दोष देण्याआधी सत्य आणि पुरावे पाहिले पाहिजेत. Thanks for watching. Comments बॉक्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. कायदेशीर बाजूने तुम्हाला कोणाचा मुद्दा योग्य वाटतो? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.